वर्धा जिल्ह्याच्या समुद्रपूर, हिंगणघाट, वर्धा, देवळी, सेलू या तालुक्यात सकाळपासून मुसळधार पाऊस पडत आहे. मुसळधार पाऊस झाल्यामुळे वर्धा, वणा, बोर, पाव वर्धा जिल्ह्याच्या समुद्रपूर, हिंगणघाट, वर्धा, देवळी, सेलू या तालुक्यात सकाळपासून मुसळधार पाऊस पडत आहे. मुसळधार पाऊस झाल्यामुळे वर्धा, वणा, बोर, पोथरा, यशोदा, धाम नदीसह लहान नाल्यांच्या पाणी पातळीत वाढ झाली. हवामान विभागानं वर्धा जिल्ह्याला 2 दिवस अतिवृष्टीचा इशारा दिला होता. आज सकाळपासून 8 तालुक्यामध्ये 5 तालुक्यात अतिवृष्टी झाली आहे. सकाळपासून सुरू असलेल्या सततच्या पावसामुळे देवळी तालुक्यातील देवळी डिगडोह रोडवर व यशोदा नदी पुलावरून पाणी वाहत होते. तसेच देवळी वडद रोडवर नदीच्या पुलावरून पाणी वाहत होते. तर देवळी डिगडोह व देवळी वडद गावाचा संपर्क तुटलेला आहे. पावसामुळे सध्या जनजीवन विस्कळीत झालेले असून काही रोड पोखळून उखडले आहे. अशा रस्त्यावरून प्रवास करताना स्वतःची व इतरांची काळजी घ्या. शेतातील पिके वाहून गेली तर पिके पाण्याखाली गेल्यानं शेतकऱ्यांच्या हातून पीक जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्यांच्यासमोर दुःखाचा डोंगर उभा दिसत आहे. काही हतबल तर काही आत्महत्या करण्यापुढे पर्याय उरलेला नाही, म्हणून शासन प्रशासनाची अत्यंत गरज पडत आहे. त्यासाठी शासन प्रशासनाने ताबडतोब पंचनामा करून मदत जाहीर करावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. तसेच सर्वसामान्य नागरिकांच्या घराचे पडझड त्यामुळे प्रचंड नुकसान होत आहे, म्हणून त्यांना सुद्धा आर्थिक मदत जाहीर करावी. तसेच सर्वत्र प्रशासन सतर्क असल्याचं दिसून येत आहे. नागरिकांनी आपल्या आजूबाजूला नुकसानग्रस्त व्यक्तींना शक्य होईल तितकी मदत करावी आणि धीर देत आधार बनावा किंवा स्थानिक प्रशासनाला कळवून मदत करावी. तसेच आपत्कालीन नंबर 112, पोलीस यंत्रणा 100, रुग्णवाहिका 108, रस्ते अपघात 1033, अग्निशामक दल 101 वर संपर्क साधावा. Bureau reporter Ravindra Parise, Navswarajya news, उपजिल्हा प्रतिनिधी, वर्धा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.